मंडळ हा बाल गणेश उत्सव मंडळ आहे. या मंडळाचे आयोजक कर्ते धर्ते सन्माननीय आमचे परममित्र गौरवजी धांडे, जे मयूरभाऊ धांडे यांच्या नियोजनामध्ये हा शीश महल बनलेला गेलेला आहे. दरवर्षी काही ना काही विविध प्रकारच्या ते झाक्या आणून मंडळाला एक सुंदर रूपरेषा करून या मंडळाची निर्मिती करते. हे एक स्वयंसेवी मंडळ आहे. वर्षभर या मंडळाच्या काही ना काही सोशल ॲक्टिव्हिटी चालू राहतात. यांच्यामध्ये सर्वात जास्त यांच्या श्रेय ब्लड डोनेशनच्या माध्यमातून आणि शासकीय योजनेच्या माध्यमातून यांचे शिबिर चालू असतात.
गौरव भाऊरावजी धांडे. हे आमच्या 3-4 महिन्यापासून काम चालू होतं इथे, नाही का. हे बालगणेश उत्सव मंडळ आहे. शीशमहल थीम दिली आहे. रोज 1000-2000 संख्येने लोक येत राहतात इथे.
ये मंडल से क्या क्या काम होता है, क्या कैंप रखते, क्या रहे?
कॅम्प वगैरे असतात ना, ब्लड डोनेशन वगैरे सगळं काही असतं.
कहाँ कहाँ से लोग आते हैं?
बहुत दूर दूर से आ रहे लोग अभी.
ये साल में क्या बनाया आपने?
हे शीश महल.
शीश महल.
हम्म.
मेरा नाम मयूर धंडे. पिछले 9 साल से हमारा यह मंडल शुरू हुआ है. अभी इस साल 9वां वर्ष है हमारे मंडल का, बाल गणेशोत्सव मंडल, बीडीपेठ, नागपुर. ये पिछले 2 महीने से हमारा ये मतलब तैयारी शुरू हो गया रहता, मतलब हर साल वैसा ही रहता है. इस साल 2 महीने से हमारे ये प्रोसेस शुरू हो गई है मंडप की. इस बार हमने शीश महल थीम रखी है और हमारे मतलब अभी हज़ारों भाविक भक्त यहाँ पे दर्शन करते हुए.
कहाँ कहाँ से लोग आते हैं?
और ऑल ओवर नागपुर से लोग आ रहे हैं. हमने तो सुना है अभी 2 दिन पहले बुट्टीबोरी से भी लोग आए हैं. बुट्टीबोरी, हिंगना, दूर दूर से लोग जिन जहाँ मतलब अभी इस साल हमारा कैसा नहीं कि सोशल मीडिया पे हम वायरल कर रहे हैं, तो उसके कारण दूर दूर लोगों को पता चल रहा है. वाड़ी, हिंगना, बुट्टीबोरी, ऑल ओवर नागपुर से, हमारे आसपास के एरिया से बहुत सारे लोग आ रहे हैं. रात को 2-2 बजे तक लोग आते हैं. अच्छी भीड़ यहाँ पे अभी इस साल हम देख रहे हैं.
हे मंडळच्या बारेमध्ये सांगा.
माझं नाव सुप्रिया उमेश तिजारे आणि या मंडळाचं नाव आयोजक आहे गौरवजी धांडे आणि त्यांचे मित्रपरिवार. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करतात. मागच्या वर्षी महाकाल सरकार महाकालचं होतं, यावर्षी शीश महलचं खूप छान पद्धतीने बनवलेलं आहे. आणि आता यावर्षी वेगळं काही लुक दिलेलं आहे, खाटूश्याम आणि महादेव, देवाधिदेव महादेव. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप चांगलं आणि लोकांची गर्दी म्हणजे जे खूप लांबून लांबून लोक आणि 3 वाजेपर्यंत गर्दी असते आणि यांचं म्हणजे खूप छान प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद, thank you.